नागपंचमीची कहाणी. अहो नागोबा, तुमची कहाणी ऐका. आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाला पाच सहा सुना होत्या. श्रावणात नागपंचमीसाठी त्या कोणी आजोळी, कोणी पंजोळी, तर कोणी माहेरी गेल्या. सर्वात धाकटीला माहेरचं कुणीच नव्हतं. तेव्हा ती जरा नाराज झाली, पण मनात म्हणाली, माझे सर्व संबंधी नागोबा देव आहेत. नागोबा मला माहेराहून न्यावयास येईल. तिच्या मनातील तो दृढ भाव पाहून शेष भगवानास तिची दया आली. ब्राह्मणाचा त्याने वेश घेतला व त्या मुलीला नेण्याकरिता आला. ब्राह्मण विचारात पडला. त्याने आपल्या सुनेला विचारलं. तिनंही हे माझे मामा आहेत असं सांगितलं. ब्राह्मणानं तिला जाण्यास परवानगी दिली. वेशधारी मामाने तिला आपल्या वारुळात नेले व खरी हकीकत तिला सांगितली आणि फणीवर बसवून आपल्या बिळात घेऊन गेला. आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कोणी चावू नका. एके दिवशी नागाची नागिन बाळंत होऊ लागली. तेव्हा तिला हातात दिवा धरायला सांगितला. पुढे ती व्याली. तिची पिल्लं वळवळ करू लागली. हे पाहून ती घाबरून गेली व हातातील दिवा खाली पडला. पिलांच्या शेपट्या भाजल्या. नागिनीला राग आला. तिनं नवऱ्याला सांगितलं. तो म्हणाला, आपण तिला लवकरच सासरी पाठवू. पुढे ती पुन्हा आनंदानं वागू लागली. एके दिवशी मुलीला भरपूर धनसंपत्ती दिली व मनुष्य देह धारण करून दिला. सासरी पोचवली. इकडे नागाची मुलं मोठी झाली. त्यांनी आपल्या तुटक्या शेपटीबद्दल आईला विचारले. तिनं मुलीची गोष्ट सांगितली. त्यांना राग आला. सूड घ्यावा म्हणून ते तिच्या घरी आले. तो नागपंचमीचा दिवस होता. हिनं पुष्कळ वेळ बाबांची वाट पाहिली. ते येत नाहीत म्हणून पाटावर व भिंतीवर नागांची चित्र काढली. मनोभावे पूजा केली व प्रार्थना केली, हे नागोबा देवा, तुमचा जय हो. लांडोबा पुंडोबा हे माझे भाऊ जिथं असतील तिथं खुशाल असू देत, सुखी राहू देत, असे म्हणून नमस्कार केला. नागाच्या मुलांनी हे सर्व पाहिलं. ही आपली मनोभावे पूजा करते, श्रद्धायुक्त अंतकरणाने प्रार्थना करते याची त्यांना जाणीव झाली. त्यांच्या मनातील राग दूर झाला व तिच्याविषयी करुणा निर्माण झाली. पुढं त्या दिवशी तिथं ते राहिले. दूध पाणी ठेवतात त्यात पहाटेस एक नवरत्नांचा हार ठेवून आपण निघून गेले. दुसऱ्या दिवशी तिने हार उचलून गळ्यात घातला. जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुपुळ संपूर्ण. ही नागोबाची नागपंचमीची कहाणी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.